नमस्कार, जय महाराष्ट्र. मी मंदार लोणारे. 2021पासून मी हा विषय उचललेला आहे की आपण उन्हाळा आल्यावरती खूप जागी आपण पाणी ठेवलं पाहिजे. आणि मी पूर्ण नितीन ते कॅडबरीचा पट्टा पूर्ण फिरलो, नितीन ते कॅडबरीच्या पुढे मानपाडा, माजीवाडा सगळा पट्टा फिरलो, पण मला कुठेच कुंड दिसला नाही. तीन हात नाक्याचा पट्टा पण पूर्ण मी फिरलो, पण जे एक पाण्याचं कुंड असतं ते दाखवतो, असं पाण्याचं कुंड मला कुठेच दिसलं नाही. मी फक्त मीरा भाईंदर त्या साईडला, ते पण ते महानगरपालिकेने जे वाटलेले आहेत त्या बाजूला मी ते पाण्याचं कुंड बघितलेलं आहे. तर आपल्या इकडे पाण्याचं कुंड असं कुठेच नाही. तर इतक्या उन्हामध्ये आपण जर इतकं पाणी पितो, आपल्या शरीराला डॉक्टर सांगतात की दिवसात 21 ग्लास पाणी आपण पिलं पाहिजे, तर प्राण्यांना पाणी नको का? हा माझा एक प्रश्न आहे. तर आपण प्राण्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे. तर त्या हिशोबाने आपण पाण्याचे कुंड आपण देणार आहोत लोकांना. ज्यांना स्वतः कुंड घ्यायचे असतील त्यांनी स्वतः कुंड विकत घेऊन तिकडे ठेवा, नाहीतर माझ्याकडे पाण्याचे कुंड आहेत ते मी तुम्हाला देईन. वरती एक ईमेल ID कॅप्शनमध्ये मी देतोय, त्या ईमेल IDवरती तुम्हाला जर पाण्याचे कुंड हवे असतील तर तुम्ही मला सांगा, नाहीतर तुम्ही दादरवरनं एका जागून कलेक्ट केलं तरी चालेल. आणि असे कुंड माझ्याकडे पण आहेत, तुम्ही ठेवा आणि मला सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.